नमस्कार लाडक्या बहिणींनो, आत्ताच अजितदादानं जे काही ट्विट केलेलं आहे किंवा अजितदादानं जी काही बाईट दिली ती पण बाईट आपल्याला न्यूजवर पाहायला भेटत आहे, ज्यामध्ये अजितदादानं eKYC संदर्भातील काही मुद्दे आपल्यासमोर मांडले आहेत. हे मुद्दे तुम्हाला ऐकून घेणं आवश्यक आहे. अजितदादांच्या म्हणण्यानुसार काय विषय होता, काय झालं, काय लोकांनी समस्या मांडल्या लाडक्या बहिणीच्या eKYC संदर्भात. सप्टेंबरचा महिना आला, सप्टेंबरच्या महिन्यात आपल्याला पैसे भेटले. सप्टेंबरचा महिना, ऑक्टोबरचा महिना आला, ऑक्टोबरमध्ये सप्टेंबरचे सुद्धा पैसे भेटायला सुरुवात झाली. आजकालमध्ये खात्यामध्ये पैसे बऱ्याच लाडक्या बहिणीच्या पडले. मात्र काय प्रॉब्लेम होत आहे eKYC संदर्भात, लोकांनी काय समस्या अजितदादाला बोलून दाखवल्या, अजितदादा काय त्या समस्येवर उपाय काढत आहेत, जे की आपल्याला आजच्या व्हिडिओमार्फत बघायचं आहे. अजितदादाच्या माहितीनुसार जे आहे ही समस्या जी आहे आपल्यासाठी आहे, त्यांच्यासाठी नाही आहे. एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा, लाडक्या बहिणीची जी समस्या आहे eKYCची, ही समस्या आपल्यासाठी आहे, त्यांच्यासाठी नाही आहे. बघा, eKYC करणं अनिवार्य. लाडक्या बहिणींना 1500चा लाभ मिळण्यासाठी eKYC करणे बंधनकारक आहे. eKYCची मुदत eKYC करण्यासाठी 2 महिन्याची वेळ देण्यात आलेली आहे. <coughs> मात्र अजितदादा यासाठी काय म्हणतात आपल्याला, तर ही मुदत फार फार तर आपण वाढवू, ही मुदत फार फार तर आपण वाढवू. या मुदतीनंतर मात्र eKYC न केल्यास हप्ता डिसेंबरपासून थांबवला जाण्याची शक्यता आहे. म्हणजेच काय, तर सप्टेंबर ऑक्टोबरचा हप्ता थांबणार नाही, eKYC तपासणी. पण यामध्ये आणखीन एक ट्विस्ट येऊ शकतो की आपल्याला ऑक्टोबरचा हप्ता जे आहे थांबू शकतो. हो मित्रांनो आणि लाडक्या बहिणींनो, हा ट्विस्ट आपल्याला यामध्ये पाहायला भेटू शकतो की ऑक्टोबरचा हप्ता eKYCमुळे थांबणार नाही. काय म्हणले अजितदादा, eKYC यशस्वी झाली की नाही हे अधिकृत वेबसाईटवर तपासा. अजितदादाचं म्हणणं होतं, आम्ही आमच्या गोष्टीमध्ये फिल्टर करत आहोत, तर मुलाखत ऐकली तर आम्ही जे आहे तर फक्त आमच्या लाडकीलाच लाभ भेटावा, इतर कोणी लाभ घेऊ नये म्हणून आम्ही जे आहे eKYCचा मुद्दा आणला आहे. पण अजितदादाला माझे काही सवाल आहेत या संदर्भात, जे की अजितदादा आणि बाकीच्या सगळ्याच नेत्यांनी जे आहे यामध्ये काही ना काही तोडगा काढला पाहिजे. किती दिवस झाले eKYCचा मुद्दा तापतोय. एकतर तुमची OTPसाठी जी तडफड आहे लाडक्या बहिणीची, ती तुम्हाला आजपर्यंत बघवली नाही. आज बघवली तर तुम्ही त्याच्यात मार्ग काढतो म्हणलात, मात्र अजूनही काही मुद्दे जे आहे जशाला तसे ठेवलेले आहेत. अजितदादांनी यावर मार्ग काढला पाहिजे. मुद्दा क्रमांक 1 की अजितदादाला लक्षात आलं पाहिजे की अविवाहित मुलगीसुद्धा वडिलांकडे राहते आणि ती सुद्धा फायदा घेते, आणि ती फायदा घेत असताना तिचे वडील जर हयात नसतील तर मात्र तिने eKYCचा थंब कोणाचा घ्यायचा हे अजितदादांनी सांगितलं पाहिजे. नंबर 2, अजितदादांनी हे सुद्धा सांगितलं पाहिजे, सोबतच अदितीताईंना पण सांगितलं पाहिजे की विवाहित झालेली महिला जिचे जिचा पती जे आहे एक्सपायर झालेला आहे किंवा घटस्फोटित आहे, विधवा आहे किंवा घटस्फोटित आहे आणि तिचे वडीलसुद्धा हयात नाही येत, मग तिनं थंब कोणाचा घ्यायचा हे पण सांगितलं पाहिजे. कारण या सगळ्या गोष्टी, कारण तुम्हाला लाडक्या बहिणीचा लाभ द्यायचा असेल तर तुम्ही लाडक्या बहिणीचा लाभ द्या, लाडक्या भावाला मध्ये कशाला घुसवणं. तुम्हाला जर लाडक्या बहिणीचा इतका पुळका आहे तर लाडक्या बहिणीचा लाभ लाडक्या बहिणीलाच द्या ना. म्हणजे तुम्ही काय करत आहात तर पुरुषाची eKYC करणार, पुरुषाचं उत्पन्न चेक करणार आणि ते उत्पन्न तुम्हाला लक्षात आलं की 2.5 लाखाच्या जास्त आहे तर तुम्ही पुरुषाच्या उत्पन्नावरून लाडक्या बहिणीचा लाभ थांबवणार. हे सगळं चूक आहे. आणि यामध्ये जे आहे आपल्याला लक्षात येत आहे की ही योजना फिल्टर होताना मात्र खूप काही मागं सोडून जाणार आहे. म्हणजेच आज 2.5 लाख लाडक्या बहिणी दिसत असतील, पण उद्या कदाचित, सॉरी 2.5 कोटी, पण उद्या कदाचित eKYC झाल्यानंतर हा आकडा 2 कोटीपर्यंतही नसू शकतो, असं वैयक्तिक मत माझं आहे. कारण लाडक्या बहिणी ज्या आहेत नॉर्मल आहेत, मात्र त्यांच्या घरामध्ये कोणी ना कोणीतरी असेल की त्यांचा पुरुषांपैकी की कोणी 2.5 लाखाचं उत्पन्न करत असेल, तर त्या लाडक्या बहिणीला मात्र यामधून वगळण्याचं काम जे आहे सरकार करत आहे. आता हे काही सवाल झाले, हे काही प्रश्न झाले, मात्र आता या बहिणीनं eKYCच्या बिलकुलच नादी लागू नका, ज्या बहिणीला मी सांगत आहे. ज्यांचं रेशन कार्ड नावाचे हे व्हिडिओ परत एकदा मी सांगत आहे, कारण तुम्हाला eKYC करण्यासाठी जे आहे तुम्हाला काही गोष्टी विचार करावा लागतील. बघा, रेशन कार्ड नावात डुप्लिकेशन नसलं पाहिजे. ज्या महिलांचं माहेर सासर दोन्हीकडे रेशन कार्डचं नाव आहे त्यांना अर्ज रद्द होऊ शकतो. यासाठी त्यांना एका ठिकाणाहून शक्यतो माहेरच्या रेशन कार्डहून नाव कमी करावे लागेल. ही गोष्ट तुम्हाला लक्षात आली पाहिजे. दुसऱ्या 2 नंबरचा मुद्दा आहे, ज्यांचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त, कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त नसलं पाहिजे. जास्त असल्यास आधार पॅन लिंकवर तपासणी होते, जिथं तुम्ही एका सेकंदात पकडल्या जाणार आणि तिथे तुमचं अपात्रतेची नोटीस येणार. अशा महिलांना लाभ मिळणार नाही आणि मागील हप्ते परत करावे लागू शकतात. तर हा सर्वात कळकळीचा मुद्दा असू शकतो की 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न घरात आहे का आपल्या मिस्टरचं किंवा मग आपल्या वडिलांचं, हे पहिले तुम्ही चेक करा आणि त्यांची सॅलरी खात्यात जमा होते का चेक करा. ती सॅलरी तुम्ही 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्नासाठी कामाला येते का चेक करा आणि मगच पुढच्या प्रोसेसला समोर जा. नाहीतर असेही तुम्ही लिंक करताल, नवऱ्याचं किंवा वडिलांचं आधार लिंक करताल, मात्र ते काय लिंक झाल्यानंतर कपातच होणार झालं, त्याचा काही विषयच नाहीये. यानंतर मात्र आपल्याला आणखीन एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, एका कुटुंबातील 2 पेक्षा जास्त महिला ज्या आहे याचा लाभ घेऊ शकत नाहीत. मग तुम्हाला यासाठी जे आहे उदाहरणार्थ VRSचा नियम जो होता, म्हणजे काय तर आपलं आपलं स्वतंत्र एक जे आहे रेशन कार्ड काढणं म्हणजे आता यापैकी काय प्रॉब्लेम होऊ शकतो? सासू आणि ह्या दोन सुना, तर या दोन सुनापैकी एक सून कोणतीही जी आहे तिनं विभक्त रेशन कार्ड सुरू केलं पाहिजे. म्हणजे काय विभक्त रेशन कार्ड म्हणजे या दोन्ही मुलांपैकी कोणत्याही एक मुलाने जे आहे स्वतःच्या बायकोसाठी एक आपल्या नावावर वेगळं रेशन कार्ड केलं पाहिजे, जे की आपल्या वडिलांच्याच रेशनवरून लिंक होतं. असे दोनपेक्षा जास्त महिलांनी अर्ज केल्यास त्यांचा लाभ असा भेटू शकत नाही. मात्र सरकारला जे आहे रेशन कार्ड काढल्यास तिघांनाही लाभ द्यावाच लागतो आणि ही VRSचा नियम जे आहे असं सांगतो. म्हणजे काय तर यामध्ये सरकारनं तोडगा काढलेला आहे, हे विशेष आहे. यामध्ये आपण तोडगा काढला नाही लाडक्या बहिणींनो, यामध्ये सरकारने तोडगा काढला आहे आणि वेगळं रेशन कार्ड जे आहे तयार करा म्हणून सांगितलं आहे. यानंतर मात्र नाव मिसमॅच, आधार कार्ड आणि बँक खात्यातील नावांमध्ये फरक बघा, म्हणजे काय तर नावामध्ये उदाहरणार्थ रेशमाऐवजी रेशम झालं, असे बरेच नावामध्ये फरक येत होते. ते पहिले आपण स्वतः तपासायचे. कुठं जर फरक दिसत असेल तर मात्र बँकेच्या नावाचा फरक असेल, बँकेत जाऊन ते चेंज करायचं. आधार कार्डमध्ये फरक असेल, आधार कार्डचं नाव आणि बँकेचं नाव मिळत नसेल तर आधार कार्डला नेम करेक्शनचा फॉर्म भरायचा. 4-5 दिवसात, 5, 7-8 दिवसात, महिन्याभरात ते अपडेट होऊन येईल. मात्र आपल्याकडे इनफ टाईम आहे. बघा, आपल्याकडे सध्या 2 महिने आहेत आणि मी तुम्हाला सांगतो लाडक्या बहिणींनो, 2 महिन्याचा टाईम वाढणार, यामध्ये तुम्ही निश्चित राहा. कारण बऱ्याच लाडक्या बहिणीला हे जमत नाही, समजत नाही, खेड्यापाडी रेंज नाही, टावर नाही, काहीच नाही. हे टाईम बिलकुल वाढणार, त्याच्यामुळे लोड घेऊ नका. सरकारी नोकरीवाल्यांनी तर हात जोडून विनंती आहे की यामध्ये पडूही नका, कारण तुम्हाला सरकारी नोकरी आहे, यामध्ये पडून म्हणजे काहीच फायदा होणार नाही. कारण दुसरी गोष्ट म्हणजे इथे आपल्याला पैसा घेतला हे सरकारला कळाल्यानंतर मात्र सरकार म्हणेल आमची फसवणूक केली तुम्ही, तुम्ही तर सरकारी नोकरीमध्ये असून लाडक्या बहिणीचा लाभ कसा काय घेतला. आणि यामध्ये जे आहे आपल्याला पाहायला भेटतं की सरकार जे आहे तुमच्याकडून पैसे तर वापस घेईलच, मात्र कठोर शासन तुम्हाला करेल. आणि या अगोदर सरकारने असं कठोर शासन केलेलं आहे. बऱ्याच महिलांनी जे आहे सरकारी नोकरी असून सुद्धा पैसे घेतले होते, त्यांच्याशी सरकारने काय केलं हे तुम्हालाही माहीत आहे. पैसे वापस घ्यायसाठी नोटीस तर पाठवल्यास, यासोबतच त्यांच्या कामकाजावरून सुद्धा जे आहे त्यांना बरोबर कठोर शासन केलेलं आहे. त्यामुळे तुम्ही या भानगडीत पडूच नका. योजनेचा लाभ मिळत नाही. मागील वेळेस सरकारने अशा महिलांकडून पैसे वसूल केलेले आहेत. तर लाडक्या बहिणींनो, हे काही महत्त्वाचे मुद्दे होते जे की मला तुम्हाला सांगायचे होते. आज अजित पवारांची बाईट ऐकली आणि त्यानंतर मात्र मला लक्षात आले काही मुद्दे जे की तुम्हालाही लक्षात येत आहेत की काय अडचणी येत आहेत eKYCला आणि काय अडचणी असतील तर मात्र कमेंटमध्ये नक्की सांगा. काही सोल्युशन भेटलं तरी सांगा, म्हणजे कसे बाकीच्या लाडक्या बहिणीला फायदा झाला पाहिजे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.